Triphala नुसतं पोट साफ करत नाही, तर हा तुमच्या शरीरातल्या सर्व मार्गांना मोकळं करतो. तर तुमच्या शरीराच्या धातूंना, तुमच्या शरीरातल्या घटकांना छान तरुण ठेवायचं काम रसायन चिकित्सा करते. Triphala अँटीऑक्सिडंट म्हणून पण सांगितलेला आहे. नमस्कार, मी Vaidya Atul Kale, होई आयुर्वेद साक्षरवर आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. आपण परंपरेने बरीच आयुर्वेदिक औषधं वापरत असतो. आपल्या घरामध्ये जरी आपण बघितलं तरी आपली आजी, आपले आई वडील हे सहज सांगताना दिसतात की बाबा हे ह्या आजारामध्ये वापर, सुंठ खोकल्यामध्ये वापर, हिरडा हा पोट साफ करण्यासाठी वापरा, Triphala पोट साफ करण्यासाठी वापर. ह्या अशा गोष्टी आपल्याला नेहमी ऐकायला मिळतात. याचं कारण असं, परंपरेने आलेला आयुर्वेद हा आपल्यापर्यंत आलेला आहे आणि तो दुसऱ्या कुठूनही आलेला नाही, तर आजीबाईच्या बटव्यातून आलेला आहे. आता आजीबाईचा बटवा म्हणजे काय, की खरंच आजीबाईचा बटवा असतो का? खरंच असतो. तर हा आजीबाईचा बटवा मला अजून आठवतंय, लहान असताना आम्ही आमच्या आजीकडे जायचो, म्हणजे आईच्या आईकडं. नऊवारी साडी असायची, जास्त शिकलेली नव्हती आणि तिच्याकडे बटवा असायचा, कापडात शिवलेला बटवा असायचा. आणि आमची जिज्ञासा अशी असायची की त्या बटव्यामधलं सगळं काढायचं आणि तपासून पाहायचं काय काय आहे. अगदी जादूच्या पोतडीसारखं त्याच्यातून बरंच काय काय निघायचं. त्याच्यामध्ये काय काय निघायचं तर जुनी तांब्याची नाणी असायची, खोटी नाणी असायची, नंतर कवड्या असायच्या, बिब्बा असायचा, मुरुडशेंग असायची, हिरडा असायचा, बाळहिरडा असायचा, वेखंड असायचं, ज्येष्ठमधाच्या काड्या असायच्या, असं बरंच काही त्या बटव्यामध्ये आम्हाला सापडायचं. आणि विशेष म्हणजे काय होतं माहिती आहे की आजीला या गोष्टी घरामध्ये काही झालं तर कुठे वापरायच्या बरोबर माहीत होतं आणि ह्या गोष्टी वापरताना त्या कशाबरोबर वापरायच्या हे सगळं ती व्यवस्थित सांगायची. हा तो आजीबाईचा बटवा आणि हा बटवा परंपरेने आपल्यापर्यंत चालत आलेला आहे. आपल्या आईवडिलांनी ते बघितलं आणि आज आपल्याला ते सांगतात की बाबा ह्याच्यासाठी हे वापर आणि त्याच्यासाठी ते वापर. आणि त्या बटव्यामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या होत्या त्या आजही रूढ आहेत. आणि त्या बटव्यामधल्याच काही महत्त्वाच्या गोष्टी त्याच्याबद्दल आज मी बोलणार आहे, तो म्हणजे हिरडा, बेहडा आणि आवळा. हिरडा, बेहडा आणि आवळा आपल्याला माहिती आहे, आपल्याला त्रिफळाही माहिती आहे. तर त्रिफळ्याचं कॉम्बिनेशन, त्रिफळ्यामध्ये जे कॉम्बिनेशन असते, ज्या घटकांचं कॉम्बिनेशन असतं ते म्हणजेच हिरडा, बेहडा आणि आवळा. हिरडा आणि बेहडा आणि आवळा म्हटलं की आपल्याला काय आठवतो की रात्री झोपायच्या आधी 1.5 चमचा त्रिफळ्याचा घ्या, सकाळी पोट साफ. परंतु Triphala हा एवढ्यावरच येऊन थांबत नाही, हे विशेष आहे. मला अजून आठवतं आहे की आम्ही जेव्हा शिकत होतो, MD करत होतो, त्यावेळी एक Triphala वैद्य म्हणून उत्तर हिंदुस्थानामध्ये प्रसिद्ध होत आहे. Triphala वैद्य ह्यासाठी की त्यांच्या घरामध्ये पोतं पोतं Triphala असायचा आणि ते Triphala कशासाठी वापरायचे, प्रत्येक आजारासाठी वापरायचे. कुठलाही आजार आला की Triphala वापरायचे, परंतु फरक एवढाच होता की तो कधी वापरायचा, कुठे वापरायचा आणि कशाबरोबर वापरायचा याच्याबरोबर त्यांची आजार बरं करण्याची गणितं ठरत असायची. असं हे Triphala हे अफलातून रसायन आहे.
आणि Triphala जर म्हटलं, आता आपण तेच पाहणार आहोत की नुसता हा Triphala पोट साफ करण्यासाठी वापरत नाही आपण, तर तो बऱ्याच ठिकाणी वापरतो. किंबहुना आयुर्वेदामध्ये जरी नीट पाहिलं तर बऱ्याच ठिकाणी Triphala आलेला आहे, बऱ्याच औषधांमध्ये तो वापरला गेलेला आहे. आणि ही औषधं इतकी पोटंटाईज होतात, म्हणजे त्यांची कार्यक्षमता इतकी छान वाढते की हे सगळं होतं त्या त्रिफळ्यामुळे. आणि हा Triphala आज आपण पाहणार आहोत तो कुठे कुठे आपण वापरू शकतो, कशा कशामध्ये वापरू शकतो आणि त्याचे गुण आपण कसे अनुभवू शकतो. चला तर मग, रसायन म्हणजे काय, तर तुमच्या शरीराच्या धातूंना, तुमच्या शरीरातल्या घटकांना छान तरुण ठेवायचं काम रसायन चिकित्सा करते. तुमच्या बुद्धीला, तुमच्या मनाला ताजंतवानं आणि छान तरुण ठेवायचं काम कोण करते, तर रसायन चिकित्सा करते. तुमच्या शरीरातल्या पेशींना, तुमच्या शरीरातल्या टिश्यूजना, घटकांना, अंतरावयवांना पोषण देऊन सुदृढ करायचं काम कोण करत असेल तर ही रसायन चिकित्सा करते. रसायन चिकित्सेचा अर्थच मुळात असा रस अधिक अयन. अयन म्हणजे मार्ग. तुमच्या शरीरातले चॅनल्स आहेत, तुमच्या शरीरातल्या व्हेन्स आहेत, तुमच्या शरीरातल्या धमन्या आहेत, यांना साफ करायचं काम, त्यांचे मार्ग व्यवस्थित पेटून ठेवायचं काम कोण करत असेल तर ही रसायन चिकित्सा करत असते. रसायन चिकित्सा सांगण्याचा उद्देशच हा आहे की हा Triphala जो आहे ना, तो रसायन चिकित्सा फार छान करतो. हा Triphala नुसतं पोट साफ करत नाही, तर हा तुमच्या शरीरातल्या सर्व मार्गांना मोकळं करतो, शुद्ध करतो आणि तुमच्या धातूंपर्यंत व्यवस्थित पोषण पोहोचवायचं काम करतो. त्यामुळे तुमच्या धातूंचं पोषण चांगलं होतं आणि तुम्ही दीर्घकाळ तरुण राहण्यासाठी मदत होते. Triphala अँटीऑक्सिडंट म्हणून पण सांगितलेला आहे. अँटीऑक्सिडंट याचा अर्थ म्हणजे फ्री रॅडिकल्सला कॅच करतो आणि पुढे आपल्या शरीराची जी झीज होत असते ती होऊ देत नाही. त्याच्यामुळे अँटीऑक्सिडंट हे काम म्हणजे आत्ता आम्ही पाहिलं की रिसर्चेस झालेली आहे, संशोधनं झालेली आहेत, त्याच्यामध्ये त्रिफळ्याचे हे कार्य फार छान रीतीने शास्त्रज्ञांनी सिद्ध केलेलं आहे. पण रसायन चिकित्सेसाठी हा Triphala वापरायचा कसा, तर त्रिफळ्याचं 6 ग्रॅम चूर्ण सकाळी गरम पाण्यावर घेतलं तर त्याचा रसायन इफेक्ट फार छान मिळू शकतो. आणि विशेष म्हणजे रसायन औषधाचा जर आपल्याला इफेक्ट हवा असेल तर कोणतेही औषध हे 3 महिन्याच्या खाली वापरून चालत नाही. 3 महिने व्यवस्थित Triphala चूर्ण हे 6 ग्रॅम इतक्या प्रमाणामध्ये सकाळी रिकाम्या पोटी कोमट पाण्यावर घ्या, 7 दिवसाचा गॅप घ्या, परत तुम्हाला हवं असेल तर ते रिपीट करा, त्याचे रिझल्ट्स तुम्हाला नक्की छान मिळतील. दुसरा त्रिफळ्याचा वापर हा आम्ही मेदोरोगामध्ये करत असतो. मेदोरोग म्हणजे काय, तर आपल्या शरीरावर जर अतिरिक्त मेद साठलेला असेल तर आम्ही त्रिफळ्याचा वापर तिथे करत असतो. तर Triphala मेदावर काम करणारा अतिशय चांगला फॉर्म्युला आहे. दुसरं म्हणजे Triphala हा भुकेवर फार छान काम करतो. हा अग्निदीपक आहे. आपल्या पोटामध्ये न पचलेला भाग जर असेल तर खूप छान पचवण्याचं काम हा Triphala करतो. आणि